नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मस्त ना? असेच मस्त आणि आनंदी राहा. मंडळी, आज आपण माझी आवडती सुंदर आणि देखणी अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर यांच्याबद्दल माहिती जाणून घेत आहोत. प्रतीक्षा यांचा जन्म बारा जून एकोणीसशे अडुसष्ट रोजी औरंगाबादमध्ये झालेला आहे. damini या दूरदर्शन मालिकेमुळे प्रतीक्षा यांचं नाव घराघरात पोहोचलं. प्रतीक्षा चंद्रकांत कुलकर्णी, लेखक प्रदीप दळवी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये हे कलाकार मुंबईला आले आणि तिथेच स्थायिक झाले. प्रतीक्षा लोणकर यांनी मराठवाडा विद्यापीठातून नाट्यशास्त्राची पदवी घेतलेली आहे. तिथे त्यांनी अनेक नाटकातून गाजलेल्या भूमिका साकारल्या. एक चांगली अभिनेत्री म्हणून नाव मिळवलं. prashant dalvi हे त्यांचे पती. त्यांना रुंजी नावाची एक कन्या आहे. प्रतीक्षा लोणकर यांची मुलगी रुंजी देखील आईसारखीच दिसायला सुंदर आहे. प्रतीक्षा लोणकर यांचे असंख्य चित्रपट आणि मालिका गाजलेल्या आहेत. त्यापैकी अनुभूती, अन्न हे पूर्ण ब्रह्म, अर्थ, आम्ही सौ Kumud Prabhakar Apte, all the best, आशे, Iqbal हा चित्रपट, एवढेसा आभाळ हा मराठी चित्रपट, कहाणी नहीं जवानी है हिंदी नाटक, कळत नकळत मराठी नाटक, गुडगुडी हिंदी चित्रपट, खन्ना अँड अय्यर हिंदी चित्रपट, खेळ सातबाराचा मराठी चित्रपट, Tukaram मराठी चित्रपट, damini ही त्यांची अत्यंत गाजलेली मालिका, दिनमान marathi malika, दुनिया हिंदी नाटक, Dusari Goshta मराठी चित्रपट, दौलत मराठी नाटक, पुरुष मराठी नाटक, पिंपळपान marathi malika, बंदिनी marathi malika, भरारी मराठी नाटक, मिसेस माधुरी दीक्षित हिंदी नाटक अशा अनेक मराठी आणि हिंदी चित्रपट नाटकांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेल्या आहेत. सर्व शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी नाट्यविषयातली पदविका प्राप्त केली आणि अभिनयात कारकीर्द करायचं निश्चित केलं. त्या उद्देशाने त्या मुंबईला आल्या. लग्न या जयवंत दळवी लिखित नाटकातून प्रतीक्षा लोणकर यांना व्यावसायिक नाट्यक्षेत्रामध्ये प्रवेश मिळाला. नंतरच्या चारचौघी नाटकात सर्वात धाकट्या मुलीच्या विनीच्या अभिनयाने त्यांना या क्षेत्रामध्ये ओळख मिळाली. या नाटकाचे आठशे प्रयोग झाले. ग्लॅमर प्रसिद्धीपेक्षा कामाचा मोबदला आणि समाधान या गोष्टीला त्यांनी प्राधान्य दिलं. काळोख या मालिकेमधून त्यांचा दूरदर्शनवरील प्रवास सुरू झाला होता. एक फूल चार हाफ या पुरुषोत्तम बेर्डे दिग्दर्शित चित्रपटामध्ये प्रतीक्षा लोणकर यांना अभिनयाची संधी मिळाली. लक्ष्मीकांत बेर्डे, किमी काटकर, प्रिया अरुण, दीपक शिर्के यांच्या या चित्रपटामध्ये भूमिका होत्या. त्यानंतर सुरवंता या चित्रपटामध्ये प्रतीक्षा लोणकर यांनी प्रथमच नायिकेची भूमिका साकारली. या चित्रपटाचे नायक होते तुषार दळवी. Paij Lagnachi या चित्रपटात सतत पैज लावून जीव धोक्यात घालणाऱ्या आपल्या बिलंदर मैत्रिणीला धडा शिकवणाऱ्या सहृदयाची भूमिका त्यांनी नेमकेपणाने साकारलेली आहे. प्रतीक्षा लोणकर यांचा अभिनय खऱ्या अर्थाने पाहता आला तो Bhet चित्रपटामध्ये. रोहिणी कुलकर्णी यांच्या Bhet या कथेवर आधारित या चित्रपटात मुलाच्या भेटीसाठी कासावीस झालेल्या आईची भूमिका त्यांनी अतिशय समरसतेने साकारलेली आहे. या चित्रपटातल्या अभिनयासाठी त्यांना महाराष्ट्र शासनातर्फे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला.
नागेश कुकनूर दिग्दर्शित इक्बाल या चित्रपटात प्रतीक्षा लोणकर यांनी आईची भूमिका साकारली. या चित्रपटाचे नायक होते श्रेयस तळपदे. या हिंदी चित्रपटाने त्यांना देशभर ओळख व नाव मिळवून दिलं. डोर चित्रपटात त्यांनी श्रेयसच्या आईची भूमिका पुन्हा एकदा साकारली. जमलं हो जमलं, सरकारनामा, थैमान, सख्खा भाऊ पक्का वैरी, एवढंसं आभाळ यासारख्या चित्रपटातून त्यांनी अभिनय केला. सरकारनामा चित्रपटातल्या भूमिकेला सहाय्यक अभिनेत्रीचा राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला. इक्बालसाठी फिल्मफेअर पुरस्कार तर भेटसाठी मटा सन्मान, स्क्रीन अवॉर्ड असे अनेक पुरस्कार त्यांना लाभले आहेत. तसेच एवढंसं आभाळ या चित्रपटातील अभिनयासाठी त्यांना पुणे इंटरनॅशनल फिल्म अवॉर्डने सन्मानित केलेलं आहे. मिसेस माधुरी दीक्षितसारखी विनोदी मालिका व येळकोट या ब्लॅक कॉमेडी नाटकामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. प्रायोगिक रंगभूमीवरच्या या नाटकाला मोठे यश मिळाले. अंगण टेढा या नावाने हिंदी रंगभूमीवर हे नाटक खूप चाललं. तसेच त्यांनी डॉक्टर तुम्हीसुद्धा या नाटकामध्ये वैदेही पटवर्धनची रंगवलेली भूमिका लोकप्रिय ठरली. इतर कामांबरोबर प्रतीक्षा लोणकर यांना खास ओळख मिळवून देणारी मालिका म्हणजे damini. या मालिकेच्या लोकप्रियतेचे स्थान आणि प्रतीक्षा लोणकर यांचे स्थान त्यांच्या अभिनय कारकिर्दीत विशेष उल्लेखनीय आहे. मूव, चहा, पॅराशूट ऑइल अशा विविध उत्पादनांच्या जाहिरातींमधून त्या झळकल्या. Tukaram, Mokala Shwaas हे त्यांचे आणखी काही यशस्वी चित्रपट. एकाच पठडीच्या भूमिका करण्यापेक्षा मी कामात नेहमी वैविध्य जपते. माझ्यासाठी प्रत्येक भूमिका ड्रीम रोल असते, असं मत अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर यांनी व्यक्त केलं. केंद्रीय युवक महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी त्या बोलत होत्या. प्रतीक्षा लोणकर यांना विचारण्यात आलं, औरंगाबाद शहराच्या सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीमध्ये बदल जाणवतो का? तर त्यांनी उत्तर दिलं, आत्ताच्या आणि पूर्वीच्या औरंगाबाद शहरामध्ये बराच फरक जाणवतो. सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीसाठी तेव्हा अधिक पोषक स्थिती होती. मराठवाडा विकास आंदोलन, नामांतर चळवळ याचा जडणघडणीमध्ये मोठा वाटा आहे. राज्यनाट्य स्पर्धेतून खूप आकर्षण होतं. नाट्य चळवळ अधिक गतिमान असल्यामुळे कलाकारांना त्या काळी राज्यनाट्य स्पर्धेचं खूप आकर्षण होतं. स्मारक नाटकाची अजूनही राज्यभर आठवण होते. एक दबदबा होता. आता सोशल मीडियामुळे सर्वजण एकत्र चळवळ राबवतील असं काही वाटत नाही. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेतील जिजाऊंची भूमिका तुमच्यासाठी ड्रीम रोल आहे का? असं विचारलं असता प्रतीक्षा सांगतात, संभाजी मालिकेतील जिजाऊंची भूमिका साकारत असल्याचा अभिमान मला फार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यात जिजाऊंचं महत्त्वाचं योगदान सर्वांनाच ठाऊक आहे. मात्र संभाजी महाराजांना घडवण्यात सुद्धा त्यांचं योगदान असल्याचं फारसं माहीत नाही. मालिकेनिमित्त या पैलूवर प्रकाश पडत आहे. संभाजीराजांच्या आयुष्यामध्ये जिजाऊंचं वेगळं स्थान आहे. ही ऐतिहासिक भूमिका करण्याबाबत साशंक होते, मात्र पूर्ण अभ्यास केल्यानंतर भूमिका स्वीकारली. माझ्यासाठी प्रत्येक भूमिका ड्रीम रोल असते. कामामध्ये वेगवेगळे प्रयोग करण्यावर माझा कटाक्ष असतो. चरित्र भूमिका लवकर स्वीकारल्यामुळे करिअरसाठी काही अडचण निर्माण झाली का? असं विचारल्यावर त्या सांगतात, खूप लवकर चरित्र भूमिका स्वीकारल्यामुळे करिअर मुळीच अडचणीत आलं नाही. चाकोरीबद्ध नायिकेची भूमिका करण्यात स्वारस्य नव्हतं. पूर्वी मालिकेची लोकप्रियता अधिक होती. आता चित्रपटांची नायिकेची टिपिकल प्रतिमा तयार केली गेली आहे. डोर, इक्बाल या चित्रपटातील भूमिका दमदार होत्या. वयाचा कधीच अडसर जाणवला नाही. योग्य भूमिका साकारण्याला महत्त्व दिलं. इक्बालमधील भूमिका पाहून सामाजिक कार्यकर्त्या रजिया पटेल यांनी खूप कौतुक केलं होतं. कणखर मुस्लीम आई साकारून तू उत्तम संदेश दिला, असं त्या म्हणाल्या. ही माझ्यासाठी मोठी पोचपावती होती. संस्मरणीय कसदार भूमिका केवळ चरित्र भूमिका आहेत म्हणून नाकारणे योग्य ठरलं नसतं. मराठी चित्रपटाच्या सद्यस्थितीबद्दल तुम्ही काय सांगाल, असं विचारल्यावर प्रतीक्षा म्हणतात, मराठी चित्रपटांची संख्या वाढली असून फारसे यश मिळत नसल्याची वस्तुस्थिती दिसते. मात्र या स्थितीला अनेक कारणं आहेत. मराठी सिनेमा लहान मूल असून त्याचं योग्य भरणपोषण करणं आवश्यक आहे. धोरण ठरवलं तर परिस्थिती बदलू शकते. चित्रपटगृह असणे, वितरण, प्रसिद्धी अशा सगळ्या पातळींवर काम होण्याची गरज आहे. स्वतंत्र निर्माता एखाद्या कॉर्पोरेट हाऊससमोर टिकत नाही. एकाच कॉर्पोरेट कंपनीचे चित्रपट यशस्वी होत असल्यास इतर निर्मात्यांनी काय करावे असा प्रश्न निर्माण होतो. चित्रपटसृष्टीत समांतर यंत्रणेची गरज आहे, असं त्या म्हणतात. एखादी व्यक्ती आयुष्यात सहकलाकार म्हणून येते, मात्र व्यक्ती म्हणून तिचा मोठेपणा कायम मनावर कोरला जातो, अशा शब्दांमध्ये damini फेम मालिकेच्या प्रतीक्षा लोणकर यांनी दिवंगत अभिनेते रमेश भाटकर यांच्या आठवणी जागवल्या. त्या म्हणाल्या की daminiच्या मालिकेमध्ये भाटकर यांची एंट्री उशिरा झाली. ते आले तेव्हा मालिका प्रसिद्धीच्या शिखरावर होती. त्यावेळी माझं म्हणजे daminiचं किरण करमरकर साकारत असलेल्या पात्रावर प्रेम असल्याचं दाखवण्यात आलं होतं. मात्र अचानक भाटकर साकारत असलेल्या पात्राशी लग्न होतं आणि मालिकेला नवं वळण मिळतं. मात्र आमच्या जोडीला प्रेक्षकांनी उचलून धरलं. इतकंच नव्हे तर आमचे सीनही आवडल्याचे अनेकजण सांगायचे. त्यामुळे कलाकार म्हणून आम्हाला एकत्र काम करताना खूप आनंद मिळाला. आमच्या त्या काळातल्या अनेक आठवणी मनात रुंजी घालत आहेत. एकदा दिग्दर्शक सीन समजावत असताना ते अचानक मागे धूळ झटकायला फडका मारू लागले. हे काय करता असं विचारल्यावर म्हणाले, आता damini अवधी करारी असेल व तिच्या नवऱ्याला तर फडकाच मारावा लागणार ना. त्यांच्या या वाक्याने सेटवर हशा पिकला. छान खेळकर वातावरणामध्ये काम करण्याची त्यांची सवय सहकलाकार म्हणून लक्षात राहणारी आहे. व्यक्ती म्हणून बोलायचं झाल्यास ते त्या काळी इन्स्पेक्टर, कलेक्टर अशा भूमिका करायचे. त्यांच्या हँडसम दिसण्यामुळे अनेक मुली त्यांच्यासोबत काम करण्यासाठी उत्सुक असायच्या. मुळात नाटकातून ते पुढे आल्यामुळे प्रत्येक भूमिकेत ते स्वतः रंग भरायचे. ते गाणं सुरेख म्हणायचे, पण त्यासोबत कोणत्याही वयातील व्यक्तीबरोबर त्यांचं जमायचं. पुढे त्यांनी कायम नवनव्या गोष्टी आत्मसात केल्या. अगदी आत्तापर्यंत ते टेलिव्हिजन सिरियलमध्ये काम करत होते. एका वाहिनीच्या पुरस्कार सोहळ्यात आम्ही भेटलो. आमच्या हातून सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि अभिनेत्री पुरस्कार दिले गेले होते. त्यावेळी ही आमची शेवटची भेट असेल असं मनातही नव्हतं आलं. त्यांचा उत्साह, उमेदपणा कधीच विसरला जाणार नाही. प्रतीक्षा लोणकर सध्या aboli मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. या मालिकेलाही प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. अशा या सुंदर गुणी अभिनेत्रीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.